वैनगंगा पब्लिक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे उद्घाटन सोहळा संपन्न. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संगणक साक्षर करण्याचा उपक्रम. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना डिजिटल युगाशी सुसंगत संगणक शिक्षण उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने पवनीत वैनगंगा पब्लिक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचे भव्य उद्घाटन सोहळा दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी संपन्न झाला. या उद्घाटन सोहळ्याचे उद्घाटक वैनगंगा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष गणेश तर्वेकर होते. प्रमुख उपस्थितीत संस्थेचे सचिव विनोद मेंढे, संचालिका सीमा मेंढे, संचालिका भावना तर्वेकर, प्राचार्य अजय ठवरे, उपप्राचार्य प्रमोद मेश्राम, पर्यवेक्षक विकास रिनके, माजी प्राचार्य पराग टेंभेकर, इन्स्टिट्यूटचे संचालक मनोज शेंडे आणि संगणक प्रशिक्षक अरुण शेंडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक अरुण शेंडे यांनी केले. सीमा कावळे यांनी सुरेख संचालन करून कार्यक्रमाला उत्साह दिला, तर आभार प्रदर्शनाची जबाबदारी निलेश तुळसकर यांनी पार पाडली. या इन्स्टिट्यूटमुळे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना संगणक साक्षरतेबरोबरच विविध तांत्रिक कौशल्य आत्मसात करण्याची संधी मिळणार असून डिजिटल शिक्षण क्षेत्रात वैनगंगा पब्लिक कॉम्प्युटर इन्स्टिट्यूटचा उपक्रम मोलाचा ठरणार आहे. तसेच या कार्यक्रमात वैनगंगा विद्यालयातील 32 विद्यार्थ्यांना संगणक वाटप करण्यात आले.